सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कासाठी Jantecha pudhari News.
Warud जल सरोवरचं मंत्री जयकुमार गोरेंच्या हस्ते झालं जलपूजन व लोकार्पण. सेव्ह ट्रीज संस्थेच्या माध्यमातून वरुडकरांनी गावामध्ये मियावाकी जंगल तयार केलं आहे. यामुळे पर्यावरणाला खूप फायदा झाला असून गावातील तलावही पुनरुज्जीवित केला आहे. या तलावामुळे परिसरातील पाण्याची पातळी वाढली आहे. या कामासाठी पुढाकार घेणाऱ्या सर्वांच्या कार्याचं कौतुक करून इतरांनाही असं काम करण्यासाठी प्रेरणा दिली असल्याचं प्रतिपादन ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी केलं. सातारा जिल्ह्यातील वरुड तालुका खटाव येथील प्रतिकास तलावाची संकल्पना अस्तित्वात आणून तयार केलेले वरुड सरोवराचं जलपूजन व लोकार्पण राज्याचे ग्रामविकास व पंचायत राज मंत्री नामदार जयकुमार गोरे यांच्या हस्ते मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात पार पडलं. यावेळी माजी आमदार डॉक्टर दिलीपराव येळगावकर, युवा नेते अंकुश गोरे, जिल्हा परिषद उपमुख्य कार्यकारी अधिकारी राहुल देसाई, तहसीलदार बाईमाने, गटविकास अधिकारी योगेश कदम, सेट्रिस सामाजिक संस्थेचे सीईओ देवकांत पयासी, जलसंधारण प्रमुख शशांक शर्मा, माजी सभापती संदीप मांडवे, आबा लाड आदींची प्रमुख उपस्थिती होती. सेव्ह ट्रीज संस्थेच्या माध्यमातून व ग्रामस्थांच्या सहकार्याने वरुड येथील तलावाचं रूपांतर सरोवर म्हणून करण्यात आलं आहे. वरुड गावातील लोकांची एकी असल्यामुळे हे सरोवर आणि मियावाकी जंगल भविष्यात पर्यटन स्थळ म्हणून उदयास येईल, ज्यामुळे जलसंधारणाच्या कामात मोठी मदत झाली असून खटाव तालुक्यातील एक महत्त्वपूर्ण पर्यटन स्थळ म्हणून विकसित करण्याचं स्वप्न लवकरच सत्यात उतरेल, असंही ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यावेळी म्हणाले. तसेच येथील ग्रामदैवत श्री भैरवनाथ मंदिरही अतिशय सुंदर आहे. भविष्यात येथीलही श्री भैरव मंदिर व सरोवरास पर्यटन स्थळ ब वर्ग दर्जात आणलं जाईल, असं सांगून मंत्री जयकुमार गोरे यांनी सरोवर परिसरातील अनेक विकास कामांसाठी 5 कोटी रुपयांचा निधी देण्याची घोषणा केली आहे. सरोवरातील पाणी कमी झालं तर उरमोडी योजनेतील पाणी दिलं जाईल. पाणी आणि निधी कमी पडू देणार नाही, असं आश्वासनही मंत्री जयाभाऊंनी दिलं आहे. वरुड सरोवराच्या सर्वांगीण विकासाचं आश्वासन वरुड ग्रामस्थांना त्यांनी दिलं आहे. शिवाय वरुडच्या विकासासाठी कधीच निधी कमी पडू देणार नाही, असा शब्द त्यांनी ग्रामस्थांना दिलाय. ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी या सरोवरासाठी अथक प्रयत्न करून या तलावाचं रूपांतर सरोवरामध्ये करण्यासाठी विशेष प्रयत्न केले. सेव्ह ट्रीज संस्थेच्या माध्यमातून मुख्य कार्यकारी अधिकारी देवकांत पयासी, चैतन्य जोशी, आबा लाड, ऋषिकेश माने, मोहन माळी, जितेंद्र शिंदे यांच्यासह संपूर्ण वरुड गावातील मान्यवरांचा तसेच पत्रकारितेच्या माध्यमातून प्रभावी प्रसार करून समाज प्रबोधनासाठी मोठं योगदान दिल्याबद्दल पत्रकार रशीद शेख, डॉक्टर विनोद खाडे यांचा सन्मान करून गौरव केला.
यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य प्राध्यापक बंडा गोडसे, वसुंधरा अभियानाचे माजी मिशन डायरेक्टर सुधाकर बोबडे, सावता आबा माळी, सोमनाथ भोसले, माजी अध्यक्ष धनंजय चव्हाण, नंदकुमार मोरे, विशाल बागल, रामभाऊ पाटील, डॉक्टर विवेक देशमुख, भरत शेठ जाधव, संजय शेठ शितोळे, नंदकुमार जोशी, शशिकांत मोरे, पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे, औंध पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश वाघमोडे, शहाजी देशमुख, हरिदास बनसोडे, अक्षय थोरवे, चंद्रकांत कोकाटे, उपसरपंच सदाशिव माने, चेअरमन सतीश माने, भैरवनाथ देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष वसंत माने, अरुण इनामदार, सुषमा माळी, राघोबा भुजबळ, सुरेश शेठ साळुंके, मोहन शास्त्री इनामदार, माजी सरपंच वैशाली माने, आप्पासाहेब फडतरे, शशिकांत जाधव, लालासाहेब माने, दीपक शेठ जगदाळे, माजी उपसरपंच दत्तात्रय काटकर, विष्णुपंत वाघमारे, सचिन माने, दादासाहेब सूर्यवंशी, गोरख चव्हाण, दीपक माने यांच्यासह खटाव तालुक्यातील भाजपा पदाधिकारी, मान्यवर, वरुड गावाचे ग्रामस्थ, माता भगिनी मोठ्या संख्येने या लोकार्पण सोहळ्यास उपस्थित होते.
पाणी आता मी कमी होऊ देणार नाही. आमच्या येरळवाडी धरणातलं पाणी आता येळगावकर साहेब कधी कमी होऊ देणार नाही. आणि आज शब्द देऊन जातोय, जेव्हा ह्या योजनेचं काम चालू होईल आणि काम पूर्ण होईल तेव्हा आमच्या वरुडच्या जलाशयातलं पाणी कधीही कमी होऊ देणार नाही. ज्या त्यावेळी पाणी कमी होईल त्या त्यावेळी पुन्हा तलाव भरून देण्याचं काम आमची ही औंध उपसा सिंचन योजना काम करेल. हाही शब्द या निमित्तानं आपल्या सगळ्या बांधवांना मी या ठिकाणी देतो. चैतन्य मगाशी बोलता बोलता म्हणला की आमच्या गावाला आता पर्यटनच्या ह्याच्यातनं काय मिळेल का? आता माझी गावकऱ्यांना विनंती आहे, आणि गावचे सरपंच कोण आहे? सरपंच आणि ग्रामसेवक आणि आपले बीडीओ, वरुड गावचा प्रस्ताव ब वर्ग तीर्थक्षेत्र पर्यटनमध्ये आपण तातडीनं करा. तो पहिला प्रस्ताव आपल्याला DPDC ला द्यायला लागेल, तो द्या. क वर्ग झालं की ब वर्ग माझ्या हातात आहे आणि ब वर्ग तीर्थक्षेत्र पर्यटन आपण करू. खूप मोठं सुंदर असं गावकऱ्यांनी मंदिर बांधलंय, त्यामुळे त्याला अडचण असायचं कारण नाही. आणि ते झाल्यावर गावाच्या पर्यटनासाठी 5 कोटी रुपयाचा निधी मी माझ्या ग्रामविकास खात्यातून या ठिकाणी आपल्याला देतो. हा शब्द माझा या निमित्तानं कार्यक्रमाच्या निमित्त असेल, कारण चांगलं काम करणाऱ्या लोकांच्या पाठीशी उभं राहणं, त्यांना बळ देणं हे माझं कर्तव्य आहे. त्या कर्तव्याच्या भावनेतून आपल्या सगळ्यांना मी या कामाबद्दल आश्वासित करतो.
सामाजिक, सांस्कृतिक, कृषी, शैक्षणिक क्षेत्राबरोबरच खास राजकीय क्षेत्रातील रोजच्या नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी जनतेचा पुढारी न्यूज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.